नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अपहरण करून खंडणी गोळा करणारी टोळी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री बापूसाहेब रामदास गागरे, वय 39 वर्षे, राहणार तांभोरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर हे दिनांक 13/10/2025 रोजी त्यांच्या घरातून ड्रायव्हरला घेणे कामी वाकडी, तालुका राहता येथे जात असताना एक पांढऱ्या रंगाची चारचाकी वाहनाने पाठलाग करून निळवंडे कॅनलच्या जवळ फिर्यादी सत्ताराचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन बळजबरीने गाडीमध्ये बसून घेऊन जाऊन एका निर्जळ ठिकाणी असलेल्या गोडाऊनमध्ये घेऊन जाऊन फिर्यादीस मारहाण करून 10 लाखाची खंडणी मागितली. तेव्हा मी त्यांनी पैसे देतो असे सांगितले असता त्यांनी फिर्यादीच्या डोळ्याला पट्टी बांधून आरोपीकडील चारचाकी वाहनात बसवून फिर्यादी शनी शिंगणापूर फाट्याजवळ सोडून दिले व त्यानंतर आरोपितांनी फिर्यादीस फोन करून खंडणीचे पैसे कधी देणार आहे, जर तू पैसे दिले नाही तर तुला व तुझ्या कुटुंबाला ठार मारून टाकू अशी धमकी दिली आहे. याबाबत राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा 1163/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 140(2), 308(3), 4(5) तसेच 115(2), 351(2), 352, 3(5) प्रमाणे अपहरण व खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा घडल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार फुरकान शेख, रिचर्ड गायकवाड, रमीज राजा अत्तार, प्रशांत राठोड, विशाल तनपुरे, महिला पोलीस अंमलदार सोनाली भागवत, चालक अरुण मोरे यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून रवाना केले. तसेच आरोपी नामे ओम अशोक ठोंबरे, वय 20 वर्षे, हल्ली राहणार सुतारदरा, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मुळगाव देवगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. अजय शंकर हुलावळे, वय 21 वर्षे, राहणार सुतारदरा, तालुका हवेली, जिल्हा पुणे. सोन्या उर्फ आदित्य रावसाहेब गागरे, वय 19 वर्षे, तालुका तांभेरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. साई परमेश्वर ढवळे, वय 18 वर्षे, राहणार भेंडा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी करता अजय शंकर हुलावळे याने सदरचा गुन्हा रामेश्वर उर्फ राया, जिल्हा पुणे, फरार 6, रोहित रुईकर, राहणार भेंडा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, फरार यांच्यासह अपहरण करून खंडणीची मागण्याची कबुली दिली आहे. तसेच यांच्याकडे 1,19,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच यावेळी जिल्हा अहिल्यानगर यांना राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा 1163/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 140(2), 308(3), 4(5) 115(2), 351(2), 352(3)(5) गुन्ह्याचे तपासकामी राहुरी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.